नमस्कार, मी प्रमिला, PHD कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मूग डाळीचा एकदम मऊ खमंग पौष्टिक पराठा तुम्हाला पण करायला नक्कीच आवडेल. चला तर मग कुठेही जाऊ नका, रेसिपी पूर्णपणे जाणून घेऊया. तर मी इथं घेतलेली आहे अर्धा वाटी मूग डाळ आणि 2 बटाटे. बटाटे साल काढून कट करून घ्यायचे. दोन्ही कुकरमध्ये एकत्र करायचं आणि 2 पाण्याने धुवून घ्यायचं. बटाट्यामुळे पराठ्याला चव छान उतरते आणि मूग डाळीने तो अधिक पौष्टिक बनतो. बघा, आता त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घ्यायचं, हळद, मीठ आणि हिंग टाकायचं आणि हे कुकरमध्ये आपल्याला 15 ते 20 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता ते शिजेपर्यंत हा धुवून कोरडा केलेला पालक मी चिरून घेणार आहे. धुवून सुकवलेली कोथिंबीर पण बारीक कट करायची आहे. आता या पालक कोथिंबीरसोबत भरपूर लसूण घ्यायचा, अद्रक घ्यायचं, गरजेनुसार हिरव्या मिरच्या आणि या तिन्हींची मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. बघा, आता कुकर थंड झालेला आहे. डाळ आणि बटाटा एकदम गाळ होईल इथपर्यंत शिजलेला आहे. आपल्याला ते असंच हवंय. तो सगळा एका ताटामध्ये काढून घ्यायचा. आता त्यामध्ये टाकायचा 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, 2 चमचे कसुरी मेथी, चिरलेला पालक, चिरलेली कोथिंबीर आणि बनवलेली पेस्ट. आता त्यात मिसळायचं 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि गरजेनुसार मीठ, कारण आपण आधी पण डाळ शिजवताना त्यासाठी मीठ घेतलेलं आहे. पालक आणि कोथिंबीर धुवून सुकवण्याचं कारण सांगते. ते जर पाण्यातून काढून लगेच चिरून त्यामध्ये टाकलं तर गव्हाचं पीठ इथं आपल्याला जास्त प्रमाणात वापरावं लागलं असतं आणि मला तेच नको आहे, कारण जास्त डाळ आणि भाज्यांमुळं पराठा भरपूर मऊ आणि खमंग होतो. तर बघा, असं सर्व पीठ मळून झालेलं आहे. त्याचा लहानसा गोळा घ्यायचा, पिठामध्ये बुडवून चपातीप्रमाणे तेल लावून दुमडून लाटून घ्यायचं. आता पुन्हा इथं पहा, कमी गव्हाच्या पिठामुळे हा लाटताना अगदी सुरेख गोल नाही होणार, पण तुम्ही खायला त्यावर तुटून पडणार हे मात्र नक्की. तर बघा, तो लाटून झाला की तो तापलेल्या तव्यावरती जरासं तेल टाकून भाजून घ्यायचं. तेल तुम्ही कमी जास्त प्रमाणात या ठिकाणी वापरू शकता.
तर बघा, तयार आहे अशा पद्धतीनं मूग डाळीचा अतिशय पौष्टिक पराठा. मस्त सुगंध दरवळत आहे. आता तो लाटण्याचा आणखी एक प्रकार पहा. दोन छोटे गोळे लाटून घ्या आणि त्याला तेल लावून ते एकावर एक ठेवून पण तुम्ही अशा पद्धतीने पराठा बनवू शकता. तर वाट कसली पाहताय, आजच बनवा तुमच्या जेवणात संपूर्ण आहाराची ही डिश, ज्यामध्ये धान्य, कडधान्य आणि भाज्यांचा वापर होतोय. सॉस आणि दह्यासोबत सर्व करा आणि कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाहेर खूप ऊन आहे, गरज असेल तरच बाहेर पडा, भरपूर पाणी प्या, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.